लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर अजित पवार गटाला गळती लागेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. त्यानुसार आता अजितदादांना धक्के लागायला सुरुवात झाली आहे. गेल्या आठवड्यात नाशिकमध्ये दादा गटाच्या जवळपास शंभर पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. यानंतर आता पिंपरी चिंचवडमध्येही अजित पवार गटाला खिंडार पडलंय. पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष ajit gavhane यांच्यासह एकूण पंचवीस जणांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. ज्या लोकांच्या जीवावर अजित पवारांनी जवळपास पंधरा वर्ष पिंपरी चिंचवडवर निर्विवाद वर्चस्व गाजवलं, त्याच कट्टर समर्थकांनी आता त्यांची साथ सोडली आहे. शरद पवारांनी अजित पवार गटातील नाराजांना हेरून आपल्या पक्षात घेतल्याचं बोललं जात आहे. यामुळे निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये पवार गटाची ताकद वाढणार आहे. पण या नेत्यांना पक्षात घेऊन शरद पवारांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा होते. आता हे दोन पक्षी नक्की आहेत कोण? या पक्षप्रवेशामुळे नेमका कोणाला शह मिळतोय? शरद पवार कोणते डाव टाकतायत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. बारामतीनंतर pimpri chinchwad हा अजित पवारांचा दुसरा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार सतराला महापालिका निवडणुकीच्या आधी तब्बल पंधरा वर्ष या शहरावर अजित पवारांचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. अजित पवारांनी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, भाजपचे विद्यमान आमदार mahesh landge, माजी आमदार विलास लांडे आणि ajit gavhane यांच्यासारख्या नेत्यांची मोड बांधून पिंपरी चिंचवडवर होल्ड निर्माण केला होता. पण जगताप आणि लांडगे यांनी भाजपची वाट धरल्यानंतर पिंपरी चिंचवडवरील अजित पवारांचं वर्चस्व कमी झालं. आता अजित गव्हाणेंसह इतर पदाधिकाऱ्यांना पक्षात घेत शरद पवारांनी अजित पवारांच्या बालेकिल्ल्याला शेवटचा सुरुंग लावल्याचं बोललं जातंय. पवारांनी हा पक्षप्रवेश घडवून केवळ अजित पवारांना शह दिला नाही, तर त्यांनी भाजप विरोधात डाव टाकल्याची देखील चर्चा होते. आता त्यांनी हा डाव कसा टाकलाय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पिंपरी चिंचवडचा थोडासा इतिहास समजून घ्यावा लागेल. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अजित पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. तेव्हा पिंपरी चिंचवडचा भाग बारामती लोकसभा मतदारसंघात येत होता. त्यावेळी अजित पवार पहिल्यांदा खासदार म्हणून निवडूनही आले. या काळात त्यांना पिंपरी चिंचवडचं महत्त्व कळलं. त्यानंतर अजित पवार बारामतीतून आमदार झाले, पण त्यांनी पिंपरी चिंचवडवर कायम नजर ठेवली. आपली लोकं निवडून आणणं, पालिका ताब्यात घेणं अशा महत्त्वाच्या कामांना अजित पवारांनी सुरुवात केली. तेव्हा काँग्रेसचे रामकृष्ण मोरे आणि अजित पवार यांच्यात सुप्त संघर्ष होता. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर अजित पवारांनी आक्रमकपणे पिंपरी चिंचवडवर वर्चस्व निर्माण करायला सुरुवात केली. दोन हजार दोनच्या महापालिकेच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचे छत्तीस नगरसेवक निवडून आणले, तर मोरेंनी काँग्रेसचे तेहतीस नगरसेवक निवडून आणले. तेव्हा अजित पवारांनी अपक्षांना सोबत घेत पिंपरी चिंचवडवर पहिल्यांदाच राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला.
त्यानंतर दोन हजार सतरा पर्यंत म्हणजे सलग पंधरा वर्ष इथे अजित पवारांची एका हाती सत्ता राहिली आहे. पिंपरी चिंचवडमधील विविध विकास कामं, रस्ते आणि उड्डाणपूल निर्मितीचं श्रेय अजित पवारांना जातं. अजित पवारांशिवाय पिंपरी चिंचवडचं पानही हलत नसल्याचं बोललं जायचं. पण दोन हजार चौदा साली केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्यानंतर इथे अजित पवारांच्या वर्चस्वाला सुरुंग लागला. अजित पवारांनी ज्यांना सोबत घेत पिंपरी चिंचवडवर पकड निर्माण केली होती ते लक्ष्मण जगताप आणि mahesh landge असे दोन्ही महत्त्वाचे नेते भाजपमध्ये गेले. हा अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये बसलेला पहिला धक्का होता. त्यानंतर दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजपनं अजित पवारांना दुसरा धक्का देत इथेही सत्तांतर घडवलं. गेल्या दहा वर्षात इथे भाजपनं चांगला होल्ड निर्माण केलाय. त्यामुळं एकेकाळी अजित पवारांचा बालेकिल्ला राहिलेलं हे शहर आता भाजपच्या वर्चस्वाखाली आल्याचं म्हटलं जातं. लक्ष्मण जगताप हयात असेपर्यंत पिंपरी चिंचवडचा सगळा कारभार त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू होता. पण त्यांच्या निधनानंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा चेहरा mahesh landge झालेत. तर अजित पवारांची भिस्त ज्या नेत्यांवर होती ते शहराध्यक्ष ajit gavhane, शहर कार्याध्यक्ष राहुल भोसले, माजी महापौर हनुमंतराव भोसले आणि वैशाली घोडेकर, माजी नगरसेवक पंकज भालेकर, प्रवीण भालेकर, यश साने, वसंत बोराटे, विजया तापकीर, समीर मासुळकर यांच्यासारख्या पंचवीस नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी हाती तुतारी घेतली आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जातंय. येत्या काळात तेही शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. जर का तेही शरद पवारांकडे आले तर पिंपरी चिंचवडमध्ये पवारांची ताकद आणखी वाढू शकते. हे झालं अजितदादांना बसणाऱ्या धक्क्याचं. पण आता या पक्षप्रवेशांमुळे भाजपला कसा शह मिळतोय ते बघूयात. pimpri chinchwad महापालिकेच्या हद्दीत एकूण तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये पिंपरी, भोसरी आणि चिंचवडचा समावेश आहे. या तिन्ही जागांवर सध्या महायुतीची सत्ता आहे. या चिंचवडमध्ये भाजपच्या ashwini jagtap आमदार आहेत, तर पिंपरीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे आणि भोसरीत भाजपचे mahesh landge विद्यमान आमदार आहेत. या तीन जागा विचारात घेऊन शरद पवारांनी इथे डाव टाकल्याचं सांगितलं जात आहे. आगामी काळात शरद पवार भाजपमधील नाराजांना देखील आपल्या पक्षात घेणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे अजित पवार गटानंतर इथे भाजपला देखील खिंडार पडण्याची शक्यता वर्तवली जाते. आता ज्यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश झाला ते ajit gavhane हे भोसरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी अनेकदा आपली इच्छा उघडपणे बोलूनही दाखवली आहे. मागील विधानसभेत देखील ते इच्छुक होते, पण त्यांनी आपले काका विलास लांडे यांच्यासाठी भोसरी विधानसभेवरचा दावा मागे घेतला. आता ते पुन्हा एकदा इथून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. ajit gavhane राष्ट्रवादीच्या तिकिटावर नगरसेवक आणि त्यानंतर स्टँडिंगचे चेअरमन देखील राहिलेत. त्यांचं कुटुंब देखील पिंपरी चिंचवडच्या राजकारणात कायमच सक्रिय राहिलंय. त्यांचे आजोबा आणि वडील हे देखील राजकारणात होते. आता गव्हाणेंना आपल्या बाजूने घेत शरद पवारांनी थेट भाजपला चेकमेट केल्याचं बोललं जातंय. गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यामुळं हा अजित पवारांना धक्का मानला जातोय. मात्र हा धक्का जितका अजित पवारांना आहे त्यापेक्षा जास्त मोठा धक्का भाजपला असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण सध्या भोसरीची जागा भाजपकडे असून युतीच्या सूत्रानुसार ही जागा भाजपला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळं इथे अजित गव्हाणे दादांना सोडून गेले तरी त्यांचं फारसं नुकसान झालंय असं म्हणता येत नाही. पण शरद पवारांनी अजित पवारांचा सगळा फोर्स आपल्या बाजूने वळवून ही सगळी ताकद भाजप विरोधात उभी केल्याची चर्चा आहे. कारण सध्या पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे हेच भाजपचे प्रमुख नेते आहेत. ते भोसरीचे विद्यमान आमदार असून पिंपरी चिंचवड शहरातील ते वजनदार नेते मानले जातात. त्यांच्या शहरावर बऱ्यापैकी चांगला होल्ड आहे. हिंदुत्वाचा चेहरा आणि मंत्रिपदाच्या शर्यतीतील नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आता पवारांनी गव्हाणे यांना लांडगे यांच्या विरोधात उतरवून भोसरीसह पिंपरी चिंचवडची जागा काबीज करण्याचा डाव टाकल्याचं सांगण्यात येतं. महेश लांडगे हे मागील दहा वर्षांपासून भोसरीचे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. शिवाय त्यांच्या विरोधात पक्षांतर्गत नगरसेवकांची नाराजी देखील असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं महेश लांडगे कागदावर सध्या मजबूत वाटत असले तरी यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी सोपी असणार नाही. इथे गव्हाणे विरुद्ध लांडगे अशी लढत झाली तर लांडगे भोसरी मतदारसंघातच अडकून राहतील. अशात पिंपरी आणि चिंचवड अशा दोन्ही मतदारसंघांवर शरद पवारांना डाव मारता येईल असं बोललं जात आहे. भोसरीत शिवसेना ठाकरे गटाच्या सुलभा उबाळे देखील इच्छुक आहेत. त्यांनी सोशल मीडियावर त्या प्रकारे प्रचारही सुरू केलाय. पण शरद पवार ही जागा आपल्याकडेच ठेवतील असं बोललं जात आहे. दुसरीकडे चिंचवड आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघातही शरद पवार प्रबळ उमेदवाराच्या शोधात आहेत. चिंचवडमध्ये सध्या भाजपच्या ashwini jagtap विद्यमान आमदार आहेत. त्यांचा हा गडही शरद पवार आपल्याकडे घेण्याच्या प्रयत्नात आहेत. इथून शहराध्यक्ष तुषार कामठे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. गेल्या महिन्यात पवारांनी कामठे यांची भेट घेतली होती, त्यामुळे तेच इथून उमेदवार असू शकतात असं बोललं जातंय. पण ऐनवेळी इथून शरद पवार एक मोठा चेहरा देण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. त्यासाठी कलाटे यांचं नाव समोर येत आहे. ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊ शकतात अशी चर्चा आहे. तर पिंपरीत अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे विद्यमान आमदार आहेत. इथे शरद पवारांकडे प्रबळ चेहरा नाहीये, पण इथे जुना आणि निष्ठावंत चेहरा पवारांकडून मैदानात उतरवला जाऊ शकतो असं बोललं जातं. आता विधानसभा निवडणुकीला अजून तीन महिने बाकी आहेत. तोपर्यंत शरद पवारांनी डाव टाकायला सुरुवात केली आहे. या पक्षप्रवेशामुळं अजित पवार गटाला तर खिंडार पडलंच आहे, पण हे महत्त्वाचे नेते, माजी महापौर, माजी नगरसेवकांची फौज शरद पवार गटात आल्यानं ते इथे भाजपला मोठं आव्हान निर्माण करताना दिसतायत. लोकसभेप्रमाणे विधानसभेतही पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर वर्कआउट झाला तर भाजपचा हा बालेकिल्ला शरद पवारांच्या ताब्यात जाऊ शकतो. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाला पडलेलं खिंडार आणि शरद पवारांनी टाकलेल्या डावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.